जगन्नाथांची मूर्ती अर्धीच का? ओडिसातील पुरीमध्ये असलेले जगन्नाथ मंदिर भारतातील चार पवित्र धामापैकी एक आहे, जेथे दरवर्षी आषाढ महिन्यामध्ये भव्य रथयात्रेचे आयोजन होते. हिंदू धर्मामध्ये जगन्नाथ रथयात्रेचे खूप महत्त्व आहे. जगन्नाथ मंदिरामध्ये भगवान जगन्नाथ विराजमान आहेत, जे भगवान श्री हरी विष्णू यांचा अवतार भगवान श्रीकृष्णाचा अवतार मानले जातात. जगन्नाथाचा अर्थ म्हणजे जगाचे नाथ. आषाढ महिन्यातील द्वितीया तिथीला ही रथयात्रा सुरू होते आणि शुक्ल पक्षातील 11व्या दिवशी ही यात्रा संपते. देशाच्या कानाकोपऱ्यातून लोक या रथयात्रेला पोहोचतात. जगन्नाथ मंदिरात भगवान श्रीकृष्ण जगन्नाथ रूपाने विराजमान आहेत. याच ठिकाणी त्यांच्यासोबत त्यांचे मोठे भाऊ बलराम आणि बहीण सुभद्रा हे देखील विराजमान आहेत. पुरीमध्ये भगवान जगन्नाथांशिवाय मोठा भाऊ बलराम आणि सुभद्रा यांच्या देखील लाकडी मूर्तीच आहेत. या मूर्ती आणि मंदिराबद्दल काही रहस्य आहेत. पहिले रहस्य म्हणजे या तीनही मूर्ती अपूर्ण आहेत आणि दुसरे म्हणजे या मंदिराची सावली पडत नाही. आणि या मूर्ती का अपूर्ण राहिल्या आणि भगवान जगन्नाथांच्या अपूर्ण मूर्तींचीच पूजा का केली जाते? तर भगवान जगन्नाथ यांच्या मंदिराच्या संदर्भात एक पौराणिक कथा आहे. या कथेनुसार मध्य भारतातील इंद्रद्युम्न नावाचे एक राजा राहत होते. ते भगवान विष्णू यांचे मोठे भक्त होते. ते नेहमी भगवान विष्णू यांच्या दर्शनासाठी तयार असत. एकदा एक ऋषी त्यांच्या महालामध्ये येऊन पोहोचले आणि राजाला म्हणाले, राजन, ओडिसामध्ये भगवान विष्णू यांचे भव्य रूप नीलमाधवला पूजले जाते. पण ही जागा ओडिसाच्या कोणत्या भागात आहे हे तुम्हाला माहीत करून घ्यावे लागेल. राजा म्हणाले, हे तुम्ही खरं सांगत आहात का? हे ऐकून मला तर भगवान विष्णू यांचे दर्शन करण्याची तीव्र इच्छा होत आहे. राजा इंद्रद्युम्न खूप आनंदी झाले आणि लगेच महालाचे मुख्य पुजारीचे भाऊ विद्यापतीला आदेश दिला की त्यांनी ओडिसाला जाऊन नीलमाधवचा शोध घ्यावा. राजाच्या आदेशानुसार विद्यापती ओडिसाला जायला निघाले. मोठी यात्रा केल्यानंतर जेव्हा विद्यापती ओडिसाला पोहोचले तेव्हा त्यांना काही गुप्तचरांकडून कळले की सबरांचे मुखिया विश्वासू एका गुफेमध्ये नीलमाधवची पूजा करत आहे. विद्यापती विश्वासूजवळ गेले आणि म्हणाले, कृपा करून तुम्ही मला देवपूजेचे स्थान दाखवा. मी खूप विश्वासाने येथे आलो आहे. त्यावर विश्वासू म्हणाला, मी तुला त्या जागेवर घेऊन जाऊ शकत नाही. मला माफ कर. विद्यापतीने विचार केला की मी असाच परत गेलो तर महाराजांना काय उत्तर देऊ? मला दुसरा रस्ता शोधावा लागेल. त्यानंतर विद्यापती त्याच गावात थांबला. काही दिवसानंतर विद्यापतीला विश्वासूची मुलगी आवडू लागली आणि दोघांनी विवाह केला. विवाहानंतर काही दिवसांनी विद्यापती त्याच्या पत्नीला म्हणाला, ललिता, तू नीलमाधवला दाखवण्यासाठी तुझ्या वडिलांना विचारशील का? तुझे वडील तुझं बोलणं टाळणार नाही. ललिता म्हणते, ठीक आहे. ललिता तिच्या वडिलांना विचारते तेव्हा ते नीलमाधवला दाखवायला तयार होतात. पण ते एक अट सांगतात की विद्यापती माझ्याबरोबर डोळ्यांवर पट्टी बांधून येईल. विद्यापती अट मान्य करतो, पण तो जाताना त्याच्याबरोबर मोहरीचे दाणे घेऊन जातो आणि गुफेपर्यंत पोहोचण्याचा रस्ता लक्षात ठेवण्यासाठी रस्त्यामध्ये मोहरीचे दाणे टाकत जातो. गुप्त गुफेपर्यंत पोहोचल्यावर ती जेव्हा विद्यापतीने नीलमाधवचे रूप पाहिले तेव्हा तो त्यांना पाहतच राहिला. गुप्त गुफामधून परत जाऊन विद्यापतीने राजाला सगळं सांगितलं. तेव्हा राजासुद्धा देवाच्या दर्शनाला लगेच निघाला. पण जेव्हा राजा गुफेपर्यंत पोहोचला तेव्हा त्यांना तिथे काहीही मिळाले नाही. नीलमाधव अंतर्ध्यान झाले होते. राजा म्हणाला, इथे तर काहीही नाही, प्रभू कुठे गेले? त्यावर विद्यापती म्हणाला, मी त्यांचे दर्शन इथेच केले होते. आज ते अंतर्ध्यान पावले आहेत. राजा निराश होऊन त्याच्या महालात परत आला. त्या रात्री त्याच्या स्वप्नामध्ये भगवान विष्णू आले आणि म्हणाले, राजा, तू पुरीला समुद्रकिनाऱ्यावर जा. तिथे तुला एक लाकडाचा ठोकळा मिळेल. जो पाण्यामध्ये तरंगत असेल. तो घेऊन ये आणि लाकडापासून मूर्ती तयार कर. राजाने त्या संदेशाचे पालन केले आणि तो पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावर गेला. त्यांना खरोखरच तिथे लाकूड पाण्यावर तरंगताना दिसले. पण राजाच्या सेवकांनी कितीही प्रयत्न केले तरी कोणीही ते लाकूड उतरवू शकले नाही. शेवटी कबिल्याचा सरदार विश्वासूच्या मदतीने लाकूड महालापर्यंत आणले गेले आणि त्या लाकडापासून कोणीही नीलमाधवची मूर्ती बनवू शकत नव्हतं. जेव्हा हे काम करणे अशक्य झाले तेव्हा भगवान विष्णू यांनी परत राजाच्या स्वप्नामध्ये दर्शन दिले आणि म्हणाले, राजन, तू देवतांचा शिल्पकार विश्वकर्मा याची आराधना कर. ते हे काम नक्कीच पूर्ण करतील.
भगवान विष्णू यांच्या म्हणण्यानुसार राजाने देवतांचे शिल्पकार विश्वकर्मा यांची प्रार्थना केली. तेव्हा ते एका वृद्ध माणसाच्या रूपामध्ये सगळ्यांसमोर प्रकट झाले आणि राजाला म्हणाले, राजन, मी तुम्हाला विश्वास देतो की काही दिवसातच लाकडापासून मूर्ती तयार करेल. पण माझ्या काही अटी आहेत. तेव्हा राजा म्हणाला, बोला, तुमच्या काय अटी आहेत? मग मी तुमच्या सगळ्या अटी मान्य करतो. विश्वकर्मा म्हणतात, मी भगवान विष्णू यांची मूर्ती 21 दिवसांमध्ये तयार करेल. पण मी हे काम एका गुप्त खोलीमध्ये करणार आहे आणि कोणीही माझे काम पूर्ण होण्याआधी खोलीचे दरवाजे उघडायचे नाही. जर हे दार उघडले तर मी ते काम अपूर्ण सोडून निघून जाईल. यावर राजा म्हणाला, मला तुमच्या सगळ्या अटी मान्य आहेत. कृपा करून तुम्ही तुमचे काम सुरू करा. आणि मग विश्वकर्माने खोलीचे दार बंद केले आणि त्यांचे काम चालू केले. लोकांना त्या खोलीमधून हातोडी, छिन्नी याचा आवाज येत होता. पण 15 दिवसांनंतर त्या खोलीतून काहीही आवाज येत नव्हता. तेव्हा राणी राजाला म्हणाली, महाराज, ज्या खोलीमध्ये मूर्ती बनवण्याचे काम चालू होते तिथून काहीही आवाज येत नाही. तो कारागीर तहानभुकेने मृत्यू तर पावला नाही ना? तुम्ही एकदा खोलीचा दार उघडून तर पहा. आपल्या डोक्यावर काहीही पाप नको लागायला. यावर राजा म्हणाला, पण महाराणी, त्यांची ही अट आहे की 21 दिवसांच्या आत ते दार उघडू नये. राणी म्हणते, महाराज, असे आपण काळजीमध्ये आहोत. खोलीचे दार उघडल्याशिवाय काहीही कळणार नाही. राणीने राजाजवळ खोलीचे दार उघडण्याचा हट्टच केला. शेवटी खोलीचे दार उघडले गेले आणि राजाने असे करताच ते कारागीर बनलेले विश्वकर्मा तिथून निघून गेले आणि त्यांच्या मागे अर्धवट बनलेली 3 मूर्ती सोडून गेले. मग राजाला या गोष्टीचे खूप दुःख होते की त्यांनी विश्वकर्माचे ऐकले नाही आणि अटींचे पालन तोडले. त्यामुळे भगवान जगन्नाथ त्यांचे हातपाय अर्धवट बनले. राजाने त्या मूर्तीची स्थापना केली. ते आज जगन्नाथ मंदिराच्या नावाने प्रसिद्ध आहे, जिथे भगवान श्रीकृष्ण भगवान जगन्नाथ यांच्या रूपामध्ये तसेच त्यांचे मोठे भाऊ बलराम व छोटी बहीण सुभद्रा यांच्यासोबत विराजमान आहेत. भगवान जगन्नाथ यांना सुद्धा ताप येतो, त्यांना सुद्धा औषध दिलं जातं. कधी कधी ते बरे होतात तर कधी कधी नाही. त्यांचा पुनर्जन्म होतो, ज्याला नवकलेवर म्हटले जाते, जे नेहमी 8 वर्षांनी, 12 वर्षांनी आणि 19 वर्षांनी एकदाच होते.
या दिवसात ओडिसा सरकार पुरीमध्ये अंधकाराची घोषणा करतात आणि काही खास पुजारी त्यांच्या डोळ्यावरती लाल कपडा आणि हातामध्ये लाल कपडा बांधून जुन्या मूर्तीवर काही रहस्यमय वस्तू घेऊन नव्या मूर्तीला लावतात, ज्याला ब्रह्मपदार्थ असं म्हटलं जातं. ब्रह्म जे जीवनाचे प्रमाण देते. जसे प्रत्येक माणसाच्या शरीरामध्ये आत्मा असतो, त्याप्रमाणे भगवान जगन्नाथ यांच्या शरीरामध्ये ब्रह्म किंवा परमात्मा म्हणतात. हेच ते कारण आहे की भगवान जगन्नाथ जगातील एकमेव जिवंत मूर्ती आहे, जे भक्तांचा आवाज ऐकतात, भक्तांना समजून घेतात आणि त्यांची इच्छा पूर्ण करतात. जगन्नाथ मंदिरावर स्थापन केलेले लाल ध्वज हवेच्या विरुद्ध दिशेने फडकत राहते. दररोज संध्याकाळी मंदिराच्या वर स्थापन केलेला ध्वज बदललाच जातो. असं म्हटलं जातं की जेव्हा भगवान श्रीकृष्णांचा देह त्याग केला तेव्हा त्यांचे हृदय आगीमध्ये पूर्ण जळाले नाही, त्यामुळे त्यांचे हृदय लाकडामध्ये बांधून समुद्रामध्ये प्रवाहित केले होते, जे नंतर वाहत वाहत पुरीच्या समुद्रकिनाऱ्यावरती आले आणि त्यानंतर परत राजा इंद्रद्युम्नने त्याला प्राप्त करून भगवान जगन्नाथांच्या मूर्तीची स्थापना केली. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.